आशिर्वाद नगर गिरोला गट ग्रामपंचायत आंबाडी येथे सिमेंट रस्ता बांधण्याची मागणी. आशिर्वाद नगर टोल नाक्याजवळ गिरोला गट ग्रामपंचायत आंबाडी तह जिल्हा भंडारा येथील रहिवासी मागील 15 वर्षापासून इथे वास्तव करीत आहेत. छायाचित्रात लोक उभे आहेत त्या ठिकाणी तो एक कच्चा रस्ता आहे व पावसाळ्यातील 3 महिने हा रस्ता पाण्याखाली असतो, ज्यामुळे नागरिकांना चालता यायला जायला खूप अवघड होतं. शाळकरी मुले, वृद्ध व्यक्ती, रोजंदारी करणारे कामगार आणि अग्निशमन दल तसेच रुग्णवाहिका यासारख्या इमर्जन्सी सर्व्हिसला मार्गदर्शन करता येत नाही. प्रशासनाकडे वारंवार विनंती करूनही कोणतीही ठोस कारवाई आजपर्यंत झाली नाही. या अगोदर 5 ते 6 वर्तमानपत्रात याविषयी बातम्या प्रकाशित करण्यात आल्या, तरी सुद्धा शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देण्यास तयार. या ठिकाणी हा रस्ता फक्त 200 ते 300 मीटरचा आहे. श्री कार्तिक पावणकर यांच्या घरापासून श्री वनवास मेश्राम यांच्या घरापर्यंतचा 200 ते 300 मीटरचा रस्ता सिमेंटने बांधण्याची अधिकारपूर्वक मागणी करत आहेत. फक्त मूलभूत गरजेनुसार हा रस्ता हवा आहे. 2025च्या पावसाळ्याआधी हा बांधकाम पूर्ण होऊन आमच्या त्रासात कमी होईल अशी अपेक्षा आहे, अथवा आम्हाला कडक आंदोलन सुरू करावे लागेल असे जनतेचे म्हणणे आहे. गावकरी वार्षिक महसुली कर आणि विविध शुल्क वेळेवर भरत आहेत, परंतु जनतेच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत आहे. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी देखील परिस्थितीची पाहणी करण्यास टाळाटाळ केली आहे, ज्यामुळे रहिवाशांच्या मनात तीव्र असंतोष निर्माण झालाय. जर प्रशासनाने यंदाच समस्येवर त्वरित तोडगा काढला नाही तर आम्ही जिल्हाधिकारी, माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे जननायक लोकगौरव अभय डी रंगारी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करू, याची संबंधित विभागाने नोंद घ्यावी. या भागाचे वास्तव आणि त्यातल्या लोकांचे जीवित धोके लक्षात घेऊन तात्काळ ही समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जनता टाइम्स JATa TV चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
नमस्कार मान्यवर आणि सन्माननीय प्रशासनाचे प्रतिनिधी. माझे नाव राहुल मनोहर लोखंडे आणि मी आशिर्वाद नगर गिरोला इथे राहतो. आमची गडग्राम पंचायत आंबाडी ही आहे, तहसील जिल्हा भंडारा. आम्ही या ठिकाणी मागील 15 वर्षांपासून राहतो आणि ज्या ठिकाणी मी इथे उभा आहे तो एक कच्चा रस्ता आहे व पावसाळ्यातील 3 महिने हा रस्ता, संपूर्ण रस्ता पाण्याखाली असतो, ज्यामुळे नागरिकांना चालत यायला जायला खूप अडचण निर्माण होतात. शाळकरी मुले, वृद्ध व्यक्ती, रोजंदारीवर जाणारे कामगार तसेच फायर ब्रिगेड आणि अँब्युलन्स यासारख्या इमर्जन्सी सर्व्हिसेसला देखील मार्गदर्शन करता येत नाही. प्रशासनाकडे वारंवार विनंती करूनही कोणतीही ठोस कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही. या ठिकाणी हा रस्ता जवळपास एक 100 ते 150 मीटरचा आहे.
श्री कार्तिक पवनकर यांच्या घरापासून ते श्री वनवासजी मेश्राम यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीटचा हा रस्ता बांधण्याची अधिकारपूर्वक मागणी आम्ही मागील काही दिवसांपासून करत आलेलो आहोत. आम्ही कोणतीही लक्झरियस डिमांड ठेवत नाहीये, फक्त मूलभूत गरजेनुसार हा रस्ता हवा आहे. 2000च्या पावसाळ्याआधी हा बांधकाम पूर्ण होऊन आमच्या त्रासात कमी होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. अन्यथा आम्हाला कडक आंदोलन करावे लागेल. आम्ही वार्षिक महसुली कर आणि विविध शुल्क वेळेवरती भरत आलेलो आहे, परंतु मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत आहे. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य देखील परिस्थितीची पाहणी करण्यासाठी टाळाटाळ करतात, ज्यामुळे रहिवाशांच्या मनात तीव्र असंतोष निर्माण होतो. शासनाने यंदाच समस्येवर त्वरित तोडगा काढला नाही तर आम्ही जिल्हा अधिकारी तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे मदत मागणार आहोत. आम्ही या भागाचे वास्तव आणि त्यातल्या लोकांचे जीवित धोके लक्षात घेऊन तात्काळ ही समस्या सोडवावी अशी नम्र पण ठामपणे मागणी करतो आहोत.
की आमच्या हे 15 वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहत आहोत आणि आम्हाला एवढा पावसाळ्यामध्ये एवढा त्रास होतो. आमचे लहान लहान दोनदा, माझे दोनदा नातू पडलेले या ठिकाणी रस्त्यावर. खड्डे आहेत, गोटे आहेत, रस्ते आहेत म्हणा, त्या डोंगरा डोंगरावर पाण्यामधून आम्हाला इथलं इथं यावं लागतो, घराकडे यावं लागतो. आणि एवढी परिस्थिती, गंभीर परिस्थिती आहे, तुम्ही मला सांगता येत आहे, समजले का साहेब? म्हणून प्रशासनाने याकडे लक्ष देऊन हा लवकरात लवकर रोड दुरुस्त करावा. आणि या ठिकाणी पाईपी हे समोर दिसतंय साहेब, या ठिकाणी पावसाळ्यामध्ये नाही येतो डोंगरावर पाणी तर असतोच असतो, परंतु चिखल सुद्धा असतो. त्या चिखलातून आम्हाला पाण्यातून आम्हाला या घराकडे यावं लागतो. आणि आम्ही कोणत्याही प्रकारचे शुल्क म्हणजे वार्षिक म्हणजे जे काय आहे टॅक्स वगैरे ते वेळेवर भरतोच भरतोच भरतो. सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या प्रशासनाला माहिती दिल्यानंतरही आमचे रोड झालेले नाही. वारंवार त्या सरपंचाला, त्या उपसरपंचाला, त्या मेंबराला आम्ही वारंवार विनंती केली, बाबा रे, हे आमचा रोड दुरुस्त करून आमचा बाकीचे मागचे मागचे लोक तुमच्या रोड दुरुस्त केलं, मागच्या रोड तयार केलेल्या आहे. परंतु प्रशासनाने आमच्या ह्या 15 दिवसात, 15 वर्षापासून एकही गिट्टीचा रोड नाही. मुरुमही टाकला तर चालेल, तर मुरुमामध्ये आमचे पाय बसत होते मागच्या वर्षी. अशी ही ह्या रोडाची परिस्थिती झालेली आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही इकडे हे आपल्या कोण SC ST चे लोक राहतो या ठिकाणी. या SC STच्या लोकांना डावलून चांगले चांगले लोकांच्या तिकडे रोड दुरुस्त करतात आणि आम्ही SC STचे लोक असून सुद्धा आमच्याकडे या रोडाकरता दुर्लक्ष करतायत. म्हणून माझी आपला कळकळीची विनंती आहे की कृपा करून लवकरात लवकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.